Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
आपण पाहू शकता या ठिकाणी की जनसमुदाय आलेला आहे. या ठिकाणी अनुयायी भरपूर आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी जी संख्या आहे ही संख्या अजूनही वाढतच आहे. आणि या ठिकाणी जे काही असदुद्दीन ओवैसी आणि प्रकाश आंबेडकर यांची सभा होणार आहे, बहुजन वंचित आघाडीची जे काही सभा होणार आहे, या सभेसाठी जे लोक आलेले आहेत आपण पाहू शकता या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी आहे. मी आता याच्यामध्ये आहे, या गर्दीमध्ये आहे. आपण पाहू शकता थांबायला सुद्धा जागा नाही, एवढं लोक जवळजवळ चिटकून बसलेले आहेत. यामुळे संख्या भरपूर येण्याचे अजूनही चान्सेस आहेत आणि जनता येत आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी प्रकाश आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी उपस्थित होणार आहेत.
सभेमध्ये बाळासाहेबांनी माझ्या तिकिटाची घोषणा केली आणि त्याच वेळेला मी आपल्या लोकसभा मतदारसंघातला खासदार म्हणून निवडला गेलो अशी मला खात्री झाली. आणि जणू काही आता विजयानंतरचा हा जल्लोष आपण साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत अशी माझी भावना आहे. मी या जनशक्तीला वंदन करतो. बंधूंनो, सगळ्या प्रकारच्या आरक्षणाचं राजकारण चालू असताना धनगर जमातीनं या वेळेला एक निर्णय घेतला. 2 कोटीच्या संख्येनं 70 वर्षाच्या लोकशाहीच्या प्रवासामध्ये केवळ मतदान केलं, एकही प्रतिनिधी त्यांचा लोकसभेमध्ये गेला नाही. आमची जशी स्थिती आहे तशीच मुस्लिम समाजाची पण स्थिती आहे. त्यांचा एकही खासदार पुढच्या दारानं लोकसभेमध्ये जाऊ शकत नाही. म्हणून बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या रूपानं आपण तिसरा पर्याय नाही, वंचित बहुजनांचा हा प्रमुख पर्याय आपण पुढे आणलेला आहे. म्हणून असदुद्दीन ओवैसी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला पार्लमेंटमध्ये जायचं आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. म्हणून बंधूंनो, या वेळेला प्रचंड शक्ती आपल्या विरोधामध्ये काम करणार आहे, आपल्याला संभ्रमित केलं जाणार आहे. केवळ 2 मिनिटांमध्ये हे बोलणार आहे, मी थांबणार आहे, कारण बॅरिस्टर ओवैसी साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं भाषण ऐकायचं आहे, म्हणून केवळ 2 मिनिटांमध्ये मी थांबणार आहे. बंधूंनो, जेव्हापासून वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली तेव्हापासून या वंचित बहुजन आघाडीच्या विरोधामध्ये षडयंत्र चालू केलं. काय काय बोललं गेलं? अरे ही तर आघाडी भाजपची बी टीम आहे, या आघाडीमुळं भाजप सत्तेवर येणार आहे, याचा अर्थ कम्युनल फोर्सेस हे सत्तेवर येणार नाही.
आम्ही याबद्दल बोलू इच्छितो की अरे, धर्मनिरपेक्ष आणि सम्यक भान असणारे आम्हीच आहोत. तुमच्याकडे काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप शिवसेना असो, यांच्याकडे आमच्या एवढी ही संविधानात्मक शक्ती नाही. त्यामुळे तुम्ही जरा थांबा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. खरे तर खरंच संविधान मूल्य आम्हाला माहिती आहे, खरे धर्मनिरपेक्ष आम्ही आहोत. म्हणून तर मुस्लिम बांधवांना आम्ही सोबत घेतलेला आहे, सगळ्या ओबीसींना आम्ही सोबत घेतलेला आहे, सगळ्या भटक्या विमुक्तांना, आदिवासींना आम्ही सोबत घेतलेला आहे. आणि आपल्या लोकशाहीचं सामाजिकीकरण करण्याची जे बाबासाहेबांची स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही एकमेकांचे हात हातामध्ये घेऊन निघालेलो आहोत. त्यामुळं आम्हाला सभागृहामध्ये जाण्यापासून कोणीही आम्हाला पराभूत करू शकत नाही बंधूंनो. म्हणून सभागृहाचं दार तोडून आपले उमेदवार सभागृहामध्ये जातील याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या रूपानं तमाम बहुजनांची एक शक्ती निर्माण होईल आणि सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या निमित्तानं दिली जातील, एवढी या निमित्तानं मी आपणास ग्वाही देतो. म्हणून बंधूंनो, बाळासाहेबांच्या निमित्तानं आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसीच्या निमित्तानं आपलं मत हे आंबेडकरवादाला मत आहे, आपलं मत संविधानाला मत आहे, आपलं मत शिवप्रभूच्या स्वराज्याला आपलं मत आहे, आपलं मत मल्हारराव होळकरांच्या साहसाला आहे, आपलं मत अबुल कलाम आझादांच्या अभ्यासाला आहे, आपलं मत गाडगेबाबा महाराजांच्या सेवाभावी वृत्तीला आहे. म्हणून आपलं मत यावेळेला आपल्यालाच द्यायचं आहे. आतापर्यंत प्रस्थापित या देशमुख पाटलाच्या वाड्याला आणि घड्याळाला मतदान केलं, यावेळेला 2019 मध्ये आपलं मत आपल्यालाच द्यायचं आहे आणि ही शपथ या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. कुठलाही संभ्रम डोक्यामध्ये न ठेवता कितीही लोकांनी काही जरी सांगितलं, अरे तुमच्यामुळं आता पुन्हा भाजप सत्तेवर येतंय, कसलं भाजप सत्तेवर येते रे? अरे धनगरांनी कपाळाला भंडारा लावला, 2 कोटी धनगरांचं मतदान मिळाल्यामुळं भाजपच्या अंगावरती गुलाल पडला. यावेळेला धनगर बाजूला हटलेला आहे. कशी भाजपा सत्तेवर येते ते बघू. आम्ही 91 महामेळावे लावलेले आहे आणि आमचा जबरदस्त मारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. त्यामुळं भाजप मातीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि राहता राहिला काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रश्न, त्यांनी तर आमच्यासोबत राजकारण अजिबातच करू नये. बाळासाहेब आंबेडकर म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे. एकदा जर बाळासाहेबांनी संकल्प केला तर कोणतीही शक्ती त्या संकल्पापासून बाळासाहेबाला विचलित करू शकत नाही, हा इतिहास आहे. म्हणून बंधूंनो, या परिवर्तनाची सुरुवात Nanded जिल्ह्यापासून आपल्याला करायची आहे. एक नवा इतिहास घडण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहायचं आहे, संकल्प करायचा आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो, माझ्या नावाची उमेदवारी जरी डिक्लेअर झाली असली तरी इथं व्यक्ती महत्वाचा नाही, इथे आंबेडकरी मिशन महत्वाचं आहे. मिशन म्हणून मिशन पूर्णत्वास गेलं पाहिजे आणि ते पूर्णत्वास नेण्याचा संकल्प आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. धन्यवाद. जय मल्हार, Jaibheem, जय मीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.